शिक्षक क्षमता वृद्धी कार्यक्रमात विज्ञान विषयावर सखोल चर्चा. नव्याचा शोध आणि जुन्याचा बोध वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवतो, दयानंद होनगेकर. सी व्ही रमण यांच्या योगदानाचा गौरव, विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सत्कार. तुर्केवाडी येथील जनता विद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमात विज्ञान शिक्षक दयानंद होनगेकर यांनी मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवताना नव्याचा शोध घेऊन जुन्यातून बोध घेणं आवश्यक आहे असं मत व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले की सी व्ही रमण यांनी भारतीय विज्ञानाला नवी ओळख दिली. विज्ञानाने मोठी प्रगती केली असून वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये प्रयोग, प्रदर्शने आणि व्याख्याने आयोजित करणं आवश्यक आहे. कार्यक्रमाची सुरुवात अनिल शिंदे यांनी विज्ञान गीताने केली. यानंतर मुख्याध्यापक पी एन येलूरकर यांच्या हस्ते सी व्ही रमण यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल डी जी जगधने, कवी रामदास पिरजे आणि आर झेड पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी डी टी बेर्डे यांनी विज्ञानाच्या वाढत्या प्रभावाबद्दल विचार मांडत विज्ञानाचा योग्य उपयोग व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर S M Mane, S A Patil आणि आर बी गावडे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बसवंत चिगरे यांनी केलं.